छत्रपती sambhajinagarमध्ये ऑनर किलिंगचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे. एका अल्पवयीन मुलीला तिच्या चुलत भावानेच डोंगरावरून ढकलून दिलंय. ऑनर किलिंगचा हा धक्कादायक व्हिडिओ पुढारी न्यूजच्या हाती आलेला आहे. लाल रंगाच्या चौकटीत आपल्याला हा आरोपी भाऊ पाहायला मिळतोय. प्रेम प्रकरणामधून 17 वर्षीय मुलीची ही हत्या करण्यात आलेली आहे. आरोपी ऋषिकेश शेरकरला अटक करण्यात आलेली आहे. क्रिकेट मॅचचं शूटिंग सुरू होतं आणि तेव्हा त्याच कॅमेऱ्यात ही हत्येची घटना चित्रित झालेली आहे. बहिणीनं दुसऱ्या जातीतल्या मुलाशी प्रेम केलं आणि त्यामुळे भावानं तिची डोंगरावरून ढकलून देऊन हत्या केली आणि हत्येचा हा थरार कॅमेऱ्यात चित्रित झालाय. ही दृश्य सध्या आपण बघतोय. एका बाजूला कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली ही दृश्य आहेत. आरोपी आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळतोय. या डोंगरावरून ढकलून देऊन आपल्या बहिणीची हत्या त्यानं केली. शेजारीच क्रिकेटचे सामने चालू होते जिथे शूटिंग सुरू होतं आणि त्याच कॅमेराच्या माध्यमातून या आरोपीचं या डोंगरावरून परत येत असतानाचं हे सगळं दृश्य आहे जे चित्रित करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणाचा उलगडा झालाय. ऑनर किलिंगची ही घटना आहे छत्रपती sambhajinagarमधली. पुढारी न्यूजच्या हाती त्याची दृश्य लागलेली आहेत. आपल्याच 17 वर्षीय बहिणीला या आरोपीनं डोंगरावरून ढकलून दिलं. बहिणीचं प्रेम प्रकरण हे दुसऱ्या जातीतल्या मुलासोबत होतं आणि ते त्याला सहन झालं नाही म्हणून त्यानं बहिणीला या डोंगरावर नेलं आणि तिथून ढकलून दिलं. ही ऑनर किलिंगची घटना नेमकी काय घडली आपण बघतोय. एका तरुणासोबत प्रेमसंबंध होते या मुलीचे, जे संपवायला तिनं नकार दिला आणि त्यामुळे चुलत भाऊ असणाऱ्या ऋषिकेशनं गोड बोलून तिला या डोंगरावर नेलं. आरोपीनं या मुलीला 200 फुटावरून ढकलून दिलं आणि मुलीला ढकलून दिल्यानंतर ऋषिकेश पळून गेला. हीच पळून जातानाची दृश्य आपण दुसऱ्या बाजूला स्क्रीनवर बघतोय. पुढारी न्यूजच्या हाती हे एक्सक्लुझिव्ह फुटेज आलेलं आहे. हा प्रकार काही जणांनी पाहिला सुद्धा आणि पोलिसांना त्याची माहिती सुद्धा दिली. पोलिसांनी सध्या आरोपी ऋषिकेशला बेड्या ठोकलेल्या आहेत. ही अल्पवयीन तरुणी आहे जी 12वीत शिकत होती आणि शहागड गावातल्या तरुणाशी तिचे प्रेमसंबंध होते. हा तरुण दुसऱ्या जातीतला होता आणि ही गोष्ट तिच्या भावाला अजिबात सहन झाली नाही. त्यामुळे गोड बोलून या आरोपीने आपल्या बहिणीला अवघ्या 17 वर्षाच्या बहिणीला गोड बोलून या डोंगरावर नेलं आणि तिथून ढकलून दिलं. या मुलीची समजूत काढण्यासाठी म्हणून वडिलांनीच या मुलीला आपल्या काकांकडे पाठवलं होतं, मात्र आपल्याच भावानं तिचा खून केलेला आहे. आणखी तपशील आपण घेणार आहोत प्रतिनिधी सचिन जिरे यांच्याकडून. सचिन, ही दृश्य आपण सध्या प्रेक्षकांना दाखवतोय. आरोपी इथून पळ काढताना दिसतोय. काय नेमका हा सगळा प्रकार घडला होता? ज्यांनी प्रत्यक्ष ही घटना पाहिली त्यांनी याबाबत काय माहिती दिली आहे पोलिसांना?
मध्ये तो आरोपी स्पष्टपणे डोंगरावरून खाली उतरताना आपल्याला पाहायला मिळतोय. ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस बाजूलाच क्रिकेटचा स्पर्धा सुरू होती आणि हा जो आरोपी आहे ऋषिकेश याने त्या तिच्या बहिणीला, अल्पवयीन जी बहीण होती तिला डोंगरावर घेऊन गेला, तिच्याशी गप्पा मारत होता. ती अनभिज्ञ होती, तिच्यासोबत पुढच्या काही सेकंदामध्ये काय घडणार आहे तिला देखील माहित नव्हतं. ती हसत खेळत गप्पा मारत होती, मात्र त्याच दरम्यान हा आरोपी निर्दयी भावाने तिला 200 फुटावरून ढकललं आणि ती तडफडून तिचा मृत्यू झाला. जेव्हा हा सर्व प्रकार शेजारच्या ज्या क्रिकेटपटूंनी पाहिला त्यामध्ये तो कॅमेऱ्यात कैद करण्यात आला आणि तो पळण्याचा प्रयत्न करत होता, तेव्हा त्या तरुणांनी त्याला धरलं आणि पोलिसांच्या स्वाधीन केलं. प्रेमाची एवढी निर्दयी आणि एवढी शिक्षा कशी होऊ शकते असा देखील आपण कुठे जगात आपण जगतो असा देखील आता प्रश्न निर्माण होत आहे की प्रेम करण्याची शिक्षा एवढी भयानक असू शकते का? जिवंतपणी एका तरुणीला, एका अल्पवयीन मुलीला डोंगरावरून एवढ्या उंचीवरून खाली फेकले जात आहे, तडफडून तिचा मृत्यू होतोय आणि कुठलाही पश्चाताप आज त्या आरोपीला नाहीये.
या आरोपीची चौकशी करण्यात आली आहे का पोलिसांकडून?
सध्या पोलिसांनी त्याला अटक केलेली आहे. आता पुढील तपास पोलीस करतायत.
त्याच्याकडून या सगळ्याची कबुली घेतली गेली आहे?
पोलिसांनी या सर्व आरोपीची संपूर्ण चौकशी केलेली आहे. त्या आरोपीला कुठल्याही पद्धतीचा पस्तावा त्याच्या कृत्यावर नसल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलेलं आहे. आरोपीला बहिणीची हत्या केल्याचा खरं तर कुठलाही पस्तावा नाही असं पोलिसांनी सांगितलं. त्यामुळे कुठं किती निर्दयी असेल हा आरोपी आपण पाहू शकतो. या आरोपीवरती यापूर्वी देखील अनेक गुन्हे दाखल आहे, हल्ला करणे असे अनेक गंभीर गुन्हे यावरती दाखल आहे आणि तो यापूर्वी जेलमध्ये देखील जाऊन आल्याची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. रीती
जी, या सगळ्यामध्ये शेजारी क्रिकेटचे सामने चालू होते असं आपल्यापर्यंत समजतंय सचिन, तर प्रत्यक्षदर्शी तिथं काही होते ज्यांनी ही गोष्ट प्रत्यक्ष पाहिल्याचं समजतंय, तर त्यांच्याशी तुमचा काही संवाद होऊ शकला का? त्यांच्याकडून काही वेगळी माहिती मिळू शकली का याबाबत आणखी?
नाही, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला मात्र त्यांनी कॅमेऱ्यासमोर बोलण्यास थोडा नकार दिला. मात्र त्यांनी जी माहिती दिली की ते क्रिकेट खेळत होते, अचानक त्यांना त्या ठिकाणी काहीतरी दिसलं संशयास्पद म्हणून ते त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी पाहिलं तर मग त्याला धरलं. त्यानंतर त्या अशी घटना घडली आणि ते त्या आरोपीने सांगितलं प्रेम प्रकरणातून ते त्याची बहीण आहे त्याला ढकललं असं त्यांनी त्या आरोपीने त्या तरुणांना सांगितलं. त्यानंतर त्या सर्व तरुणांनी पोलिसांना पाचारण केलं आणि त्या आरोपीला धरून त्यांच्या स्वाधीन केलं होतं. अशी घटना सर्व ही घडलेली आहे. मात्र या घटनेमुळे संपूर्ण sambhajinagar शहर हादरलेलं आहे. प्रेमाची एवढी भयानक शिक्षा असू शकते का असा प्रश्न देखील आता निर्माण केला जातोय.
जी जी, निश्चित. छत्रपती sambhajinagarमध्ये ही सगळी घटना घडलेली आहे. सचिन, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. पुन्हा एकदा आपण ही दृश्य प्रेक्षकांना सांगतोय. 17 वर्षाच्या बहिणीला ढकललं या आरोपीने डोंगरावरून आणि त्यानंतर पळ काढतानाची ही दृश्य चित्रित झालेली आहेत. सामाजिक कार्यकर्त्या वर्षा देशपांडे सध्या आपल्याशी जोडल्या गेलेल्या आहेत या संदर्भात बोलण्यासाठी. वर्षाताई, अत्यंत निर्घृणपणे हा खून झालेला आहे आणि मुख्य म्हणजे आमच्या प्रतिनिधींनी जी माहिती दिली त्यानुसार पोलीस तपासात या आरोपीला या गोष्टीचा कुठलाच पश्चाताप सुद्धा नाही असं समोर येत आहे. आपण कसं पाहता या घटनेकडे? अवघी 17 वर्षाची ही मुलगी होती.
नाही, म्हणून अवतीभोवती ज्या पद्धतीने जातीच्या संदर्भाने, धर्माच्या संदर्भाने व्हायलन्स वाढतो आहे आणि या बाबतीमध्ये परत स्त्रियांना टार्गेट केलं जाते, हे फार भयंकर आहे. त्यामुळे या बाबतीमध्ये शाळा कॉलेजेसमध्ये जाऊन ह्या मुलांशी बोलण्याची गरज आहे. केवळ कायद्याने एखादी घटना घडल्यानंतर आपण त्याची चर्चा करतोय हे पुरेसं नाही. आपला जोडीदार निवडण्याचं, आपल्याला आवडलेल्या माणसाबरोबर आपलं नातं जुळू शकतं की नाही एक्सप्लोर करण्याचा हा अधिकार मुलींना आहे.
जी.
मुलींचा हा अधिकार नाकारला जातोय आणि त्याच्याही पुढे जाऊन जर सख्खी भावंड जर या पद्धतीने बहिणींशी वागत असतील तर घरामध्ये पण याची नीटपणे चर्चा व्हायला पाहिजे. ज्या पद्धतीने धर्मांधता आणि जातीअंधता वाढतीये आणि मुलींचा, स्त्रियांचा हा स्वतःच्या शरीरावरचा स्वतः निर्णय घेण्याचा अधिकार नाकारला जातोय, ही जवळजवळ राज्यघटना नसल्याचाच आविष्कार आपण बघतो आहे. त्यामुळे कुटुंबांतर्गत लोकशाही येण्यासाठी मुलांच्या सोबतचा संवाद वाढायला पाहिजे, हा अधिकार मुलींना मिळायला पाहिजे आणि मुलींना पण नीटपणे निर्णय घेण्यासाठी वातावरण मिळण्याची गरज आहे. त्यामुळे ओव्हरऑल सगळीकडेच मुलींच्या आणि लहान मुलींच्या पासून ते स्त्रियांच्या पर्यंत होणाऱ्या हिंसेच्या संदर्भाने आम्ही चिंतित आहोत.
जी.
केवळ कायद्याने हे होणार नाहीये, याच्यासाठी सामाजिक
जी.
नाही.
जी. वर्षाताई, कदाचित काही तांत्रिक अडचणी येतात ज्यामुळे तुमचा आवाज आमच्यापर्यंत पोहोचू शकला नाहीये. मात्र ज्याप्रमाणे तुम्ही म्हणालात की घरात, शाळेत किंवा कॉलेजमध्ये मुलींसाठी त्या स्वतःचा निर्णय स्वतः घेऊ शकतील असं पोषक वातावरण निर्माण करणं गरजेचं असेल, तसंच कुटुंबियांनी, शिक्षकांनी सुद्धा या बाबतीत त्यांची समजूत घालणं तितकंच गरजेचं आहे. अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे.